नमस्कार. मी आम्ही जुलैपासून इंडियामधून म्हणजे नाशिकहून यू केला आलो आहे, लीड्सला आलेलो आहे. माझी मोठी मुलगी असते इथे. परंतु इथलं जे आहे वेगळेपण जे जाणवलं, जे आम्ही म्हणजे राहतो आहे, सगळे म्हणतात तुम्हाला करमतं का, तर करमतं. आपण कसं आहे, इथे साडेचार तासाचं अंतर आहे. आता आपल्याकडे इंडियात जर अकरा वाजले असले तर इथे साडेचार तास म्हणजे अकरा आणि चार अशा पद्धतीने ते वा वाजतात. तर तो असा दिवस मावळतो, आधी आपल्याकडे सूर्य उगवतो. परंतु इथलं जे आहे खूप छान वाटतं. काही गोष्टी स्वच्छतेच्या बाबतीत चांगलं आहे, स्वच्छता म्हटली. आणि इकडचे जे लोक आहेत, आपल्याशी ओळख नसली, नातं नसलं, काही नसलं तरीसुद्धा सकाळी आपल्याला दिसले, केव्हाही दिसले तर हाय हॅलो करतात, गुड मॉर्निंग करतात. परंतु आपल्याकडे आपण चेहरे पाहून गुड मॉर्निंग करतो, ते थोडंसं मनाला जरा हे वाटतं की पण इथले लोक अगदी मनमोकळे ना, असं नाही की हे इंडियातले आहे आपण यांच्याशी बोलू नये किंवा आपल्या यांचं काही ओळख नाही, परंतु छान वागतात, छान वाटलं. स्वच्छता आहे त्या बाबतीत, आरोग्य चांगलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जर कधी आपल्याला तब्येत बिघडली किंवा काय झालं तर आपल्याकडे लगेच डॉक्टर उपलब्ध असतात. परंतु इथे हे आहे की तब्येत जर बिघडली तर डॉक्टरांकडे लगेच जाऊ नाही शकत, अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तीन चार तासांनी जावं लागतं. आणि ते झाल्यानंतर डॉक्टर म्हणतात किती जरी गंभीर आजार असला, काही गुडघ्याला वगैरे काही सूज म्हणा काही असलं तर काही झालं नाही म्हणतात, म्हणजे चांगली आहे तुमची तब्येत, छान आहे. असं नाही की ते लगेच बोलवतील आणि तुम्हाला असं झालं आहे किंवा बाऊ करतील, अशी काही गोष्ट नाही आहे. तर मग मग ती व्यक्तीसुद्धा अगदी रिलॅक्स असते आणि आपल्याला काही झालं आहे असं त्यांना भीती नाही वाटत. त्याच्यामुळे ही गोष्ट चांगली आहे. आपण लगेच लगेच जातो डॉक्टरकडे, सलाईन लावा, हे करा, ते करा, आपल्याला तसं थोडंसं. परंतु इथले स इथले सगळ्यांचं आरोग्य चांगलं आहे, आरोग्य चांगलं आहे, हवामान शुद्ध आहे, प्रदूषण नाही आहे त्याच्यामुळे. आणि मेन म्हणजे दिसायला पण इतके सुंदर आहेत. जसं आता आपल्या आईनी पाच मुलांना हाताची पाच बोटं जशी सारखे नसतात तसे पाच मुलांना जन्म देते, हा वेगळा तो वेगळा, जसं आपल्याला हा देश वेगळा तो देश वेगळा. परंतु इथल्या लहान लहान मुली असो, बायका असो, सुंदर एका अगदी म्हणजे एकापेक्षा एक अगदी सुंदर, अगदी स्वप्नातल्या पऱ्या म्हणतो किंवा तशाच आहे, अगदी छान. त्यांच्याकडे पाहून अगदी मस्त वाटतं, अगदी खुश वाटतं. तर चांगले आम्ही दिवस अनुभवतो आहे, आम्हाला चांगलं वाटतं आहे. असं नाही की आपल्याला करमत नाही, ही गोष्ट वेगळी आहे, परंतु आपल्याला करमून घ्यावं लागतं. इथलं काय अनुभव आहे हे आपल्याला त्याचं काय म्हणतात सुख घ्यावं लागतं. तर छान वाटलं आम्हाला. खूप काही बारीक आहे गोष्टी ज्या चांगल्या मुख्य म्हणजे कचरा करत नाही. असं नाही की बिस्किट खाल्लं, चॉकलेट खाल्लं, कागद टाकला, असं नाही. एकही कचरा कोणी करत नाही. पंधरा आठ दिवसात, पंधरा दिवसात ते बिन येतं. आज काय ब्लॅक आहे, उद्या काय ब्राऊन आहे, त्याच्या ब्राऊनमध्ये काय टाकायचं, ग्रीनमध्ये काय टाकायचं, कशा पद्धतीने तो कचरा गोळा करायचा, अगदी शिस्तशीर आहे. आपल्याकडे कितीही सांगून कचरा वेगवेगळा केला जात नाही. आपल्याला नियमानुसार आपण वागत नाही, असं माझ्या अनुभवावरून मला वाटतं की आपण ते ऐकलं पाहिजे, जेणेकरून आपलाही देश स्वच्छ, सुंदर आणि आपल्या देशालाही सगळ्यांनी छान म्हणावं हे मनापासून वाटतं. धन्यवाद. धन्यवाद.